जर माझं घर तोडणार तुम्ही तर मी जीव देणार. माझ्याकडे दुसरा काहीच ऑप्शन राहणार नाहीये.
जर का ह्या लोकांनी हातोडा किंवा काही कारवाई करायची प्रयत्न केली तर मी पेट्रोल टाकून माझ्या पुरा परिवाराला जाळून टाकेल.
आम्ही आमच्या आयुष्याची पूर्णपणे जमापुंजी ह्याच्यामध्ये घातलेली आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे आता दुसरा पर्याय नाही.
डोंबिवलीतील रेरा घोटाळ्याचे प्रकरण गेल्या काही दिवसांपासून बरेच चर्चेत आहे. सरकारचेच प्रमाणपत्र बघून लोकांनी खरेदी केलेली घरे अनधिकृत असल्याचं हे एक मतिगुंग करणारं प्रकरण आहे. बिल्डरांनी प्रशासनाला फसवलं आणि प्रशासनावर विश्वास ठेवून घर खरेदी केलेल्या ग्राहकांची फसवणूक झाली. नक्की प्रकरण काय आहे, नेमकी कोणाची चूक आहे आणि यात रहिवाशांना कसा न्याय मिळणार, या सर्व प्रश्नांचा उहापोह आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, हिंदुस्थान पोस्टमध्ये कॅमेरामन रोहितसह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या प्रश्नाचं मूळ शोधायचं असेल तर आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल. जसजसे मुंबईतील जागांचे भाव गगनाला भिडायला लागले तसे तसे मध्यमवर्गीय लोक आपल्या हक्कांच्या घरासाठी ठाणे किंवा त्या पलीकडील KALYAN dombivali चा पर्याय शोधायला लागले. याचाच फायदा घेऊन तेथील builder लॉबीने ग्रामपंचायतींना हाताशी धरून गावठाणांच्या जमिनींवरती मोठमोठ्या संकुलांची मालिकाच लावली. हा सगळा प्रकार लक्षात यायला लागल्यावरती महाराष्ट्र सरकारने रेरा कायदा आणला. त्यामुळे रहिवाशांची फसवणूक होण्यापासून त्यांना वाचवणं हा त्याचा मुख्य हेतू होता. परंतु dombivali ची घटना बघितली तर त्यात हा रेरा कायदाच या सगळ्याचं मूळ ठरलेला दिसतो. डोंबिवलीतील builder लॉबीने महापालिका आणि रेरा यांच्यात समन्वय नसल्याचा फायदा घेत बनावट कागदपत्र तयार केली. पालिका अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या करून खोटे सातबाराचे उतारे तयार करून ते महारेराच्या साईटवरती अपलोड केले. ते बघून त्या सर्व इमारतींना महारेराकडून रेरा नंबर देण्यात आला. प्रश्न असा झाला की रेरा नंबर असल्याने या इमारतींना ग्राहक पटापट मिळायला लागले, त्यांना बँकांकडून कर्ज मिळायला लागले, रहिवासी राहायला यायला लागले. मात्र रेरा घोटाळ्याचे प्रकरण आर्किटेक्ट संदीप पाटील यांनी समोर आणल्यानंतर या पासष्ट इमारतीतील रहिवाशांच्या पायाखालची जमीनच सरकली. माझा लढा अनधिकृत बांधकाम करणारा builder आणि त्यांना पाठबळ देणारा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या विरोधात आहे असं म्हणत संदीप पाटील यांनी हे प्रकरण न्यायालयात लावून धरलं. अखेर या सर्व इमारती जमीनदोस्त करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाने दिला. हा निर्णय आला तेव्हा खऱ्या अर्थाने आपली किती मोठी फसवणूक झाली आहे याची जाणीव तेथील रहिवाशांना झाली आणि त्यांनी ठिकठिकाणी दाद मागायला सुरुवात केली. या इमारतीतील रहिवाशांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान आझाद मैदानात धरणे आंदोलन सुद्धा केलं. त्यावेळी रहिवासी, नगर विकास विभागाचे सचिव, KDMC आयुक्त आणि मंत्री उदय सामंत यांच्यात एक बैठक झाली. त्यावेळी सरकारकडून रहिवाशांना सहकार्य करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले.
रहिवाशांनी सोसायटी रजिस्ट्रेशन करून कन्व्हेन्स प्रक्रिया पूर्ण करून घेण्यास त्यांना सांगण्यात आलं. परंतु जवळपास दोन महिने झाले तरी रहिवाशांनी कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतरही सरकारी कार्यालयांकडनं प्रतिसाद मिळत नसल्याचं आणि त्यापुढे काहीच झालं नसल्याचं निष्पन्न झालंय. नऊ सप्टेंबरला येथील एका इमारतीवरती KDMC ने कारवाईची तयारी केल्यानंतर पुन्हा एकदा या पासष्ट इमारतीतील रहिवासी एकत्र जमले आणि त्यांनी या कारवाईला विरोध केला. हे सगळं चित्र बघितलं तर यात स्पष्टपणे चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा प्रकार सुरू आहे हे स्पष्ट कळतं. ज्या रेरा नंबरच्या विश्वासावर नागरिकांनी घरे घेतली, कर्जे घेतली, सगळं कायदेशीर काम केलं, त्याच नागरिकांना आता खोटं ठरवलं जात आहे. प्रशासन आणि builder लॉबीच्या संगनमतात नागरिकांची ससे होलपट होतेच आहे आणि त्यांना आता कोणीच वाली नाही. या सगळ्यामध्ये त्यात भरडल्या जाणाऱ्या एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. चार महिन्यांच्या आपल्या मुलीला घेऊन बेघर होण्याची वेळ आली असं ती स्त्री रडत न्याय मागत सांगत आहे.
आज सहा महिन्याची माझी मुलगी आहे आणि आता खरंच आमच्यामध्ये नाही आहे हिंमत कसलीच. मी इथे जाऊन माझ्या मुलीसोबत मी इथे जीव देईल. आता जर माझ्या बिल्डिंगला काही झालं, मी जे सगळे घेताना डॉक्युमेंट्स बरोबर बघून घेतलेले आहे. इवन सगळे जे काही नियम पाहिजे, जे काही कागदपत्र पाहिजे, सगळं काही बघून मी हे घर घेतलं आहे.
उठता बसता लाडक्या बहिणींचं नाव घेणाऱ्या सरकारला आता तरी या प्रकरणानंतर जाग येणार का? आता तरी या नागरिकांना न्याय मिळणार का, असा सवाल विचारला जात आहे. नऊ सप्टेंबरला या विषयावर नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत रहिवाशांना बेघर होऊ दिलं जाणार नाही असं पुन्हा एकदा आश्वस्त करण्यात आलंय. मात्र प्रत्यक्षात हे आश्वासन आश्वासनच राहतं, हे खरोखर रहिवाशांना दिलासा मिळणार, न्याय मिळणार हे पाहावं लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा प्रश्नाबद्दल आमची भूमिका, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्की सांगा. याबद्दल आपली मतं काय आहेत ही सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.